विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका उद्यावर येऊन ठेपलेल्या आहे. दिनांक 20 तारखेला ह्या संपूर्ण निवडणुका महाराष्ट्रामध्ये 288 जागासाठी होणार आहे. तर आज आपण उपस्थित आहोत यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपण पाहतात माझ्या पाठीमागे दिग्रस विधानसभा मतदारसंघातील संपूर्ण प्रशासनाने मतदानासाठीची निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीची पूर्ण तयारी केलेली आहे आणि संपूर्णरित्या येथे आर्णी रोडवर वखार महामंडळाजवळ येथे संपूर्ण मतदान यंत्र आणि मतदान पेट्या येथून सर्व अधिकारी आणि प्रशासन वर्ग आता लगेचच घेऊन गेलेले आहेत आणि मतदान केंद्रावर जाणार आहेत. उद्या दिनांक 20 तारखेला एकूणच दिग्रस विधानसभा मतदारसंघातील 396 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे आणि या मतदानामध्ये साधारणतः 3,45,869 मतदार सहभागी होणार आहे. तेव्हा ही मतदान प्रक्रिया सुरळीत आणि व्यवस्थित पूर्ण पार करण्यासाठी साधारणतः 3000चा स्टाफ नेमलेला आपल्याला कळते. कॅमेरामन संतोष इंगोलेसोबत मी सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.